नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. सौ वैशालीताई सूर्यवंशी यांच्या पत्रकारांशी संवाद. तसेच या प्रसंगी सौ वैशालीताई यांनी 150 पत्रकारांचा विमा काढून विमा सुरक्षाची घेतली हमी. पाचोरा येथील निर्मल सीड येथे वैशालीताई सूर्यवंशी यांनी पाचोरा भडगाव मतदारसंघातील पाचोरा, भडगाव, नगरदेवळा, पिंपळगाव व काही इतर ठिकाणचे सर्व पत्रकारांना आमंत्रित केले होते. यावेळी अनेक मान्यवरांनी भाषणे दिले. त्यामध्ये श्री अरुण पाटील, श्री गणेश परदेशी, ॲडव्होकेट अभय पाटील तसेच काही पत्रकारांनी मार्गदर्शन केले असून यावेळी सौ वैशालीताई सूर्यवंशी यांनी 150 पत्रकारांच्या संरक्षणासाठी अपघात विमा काढलेला असून पत्रकारांची हमी व पत्रकारांना भविष्यात घरकुल योजना व सर्व सुखसुविधा होतील अशा योजना देण्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच पत्रकारांनी आपल्या व्यथा मांडल्या. वैशालीताई सूर्यवंशी यांनी खरोखर पत्रकारांची जाण ठेवली असून पत्रकारांचे बातमीसाठी धावपळ, कुठली आशा न बाळगता प्रत्येकाच्या चांगल्या बातम्या लावण्यासाठी तसेच काही राजकीय पुढारी असो, एकाची बाजू न घेता सर्वांच्या बाजूने बातमी लावून न्याय देत असतात. अशा वेळी तुम्ही माझेही काही चुकले व माझ्या विरोधात लिहिले तरी मी त्याच्यातून बोध घेऊन माझ्या झालेल्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करेन व पत्रकारांसाठी आश्वासन न देता प्रत्यक्षात विमा काढून त्यांना त्यांच्या सुरक्षेची हमी दिली. यावेळी असंख्य पत्रकार उपस्थित होते. तसेच पत्रकारांनी भोजनाचा लाभ घेतला. यावेळी सूत्रसंचालन श्री नाना वाघ व आभार श्री गणेश बापू परदेशी यांनी केले. धन्यवाद.